चोपडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सलग पाऊस असल्यानं शेतात मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतातील ओलावामुळे मशागत करता येत नव्हती. परंतु सध्या पावसानं उघडीप दिल्यानं शेतातील मशागत करण्यामध्ये शेतकरी राजा मग्न दिसत आहे. शेतामध्ये कोणी खत देताना दिसत आहेत तर कोणी कोळपणी करताना दिसत आहे तर कोणी फवारणी करताना दिसत आहे. चोपडा तालुक्यात पिकांना लाभदायक पाऊस पडला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. एक दोन दिवस पावसानं जर उघडीप दिली तर शेतकऱ्यांना शेतातील मशागत करण्यासाठी वेळ मिळेल. त्यामुळे आता एक दोन दिवस पाऊस आला नाही तर शेतातील मशागत करण्यासाठी शेतकरी नियोजन करतील व शेतातील आंतरमशागत करण्यामध्ये शेतकरी सगळ्यांकडे मग्न दिसतील. आता शेतात शेतकरी आंतरमशागत करण्यात मग्न दिसत आहेत.
सध्या तर आम्ही आता मका पेरलेला आहे.
हां.
तरी इथं मका आता चार पाच दिवसा पाच सहा दिवसापासून पाणी चालू होतं सतत कंटिन्यू.
हं.
तरी आज अं, देवाने थोडीशी अं, मोकळी दिलेली आहे. त्या हिशोबाने आम्ही इकडे आज आणि खत मारणे वगैरे चालू आहे. त्यानंतर कसं आता मग कोळपणी बाकी आहे अजून मारे परत पुन्हा त्या आ- पाणी अंको देवा आला तर अजून नुकसान होऊन जाईल,
पाऊस जर आला तर मग ते मशागत होणार.
मशागत होणार नाही.
अ, खत मग
हां, ते खत मारणे तर आवश्यक आहे, कोळपणी बी आवश्यक आहे एकदम.
बरोबर.
देवाने दोन तीन दिवस उघडी दिली तर मग तर कंटिन्यू आमचं चालू राहील बुवा आता शेतात.
शेतातल्या काय मशागत होऊन जाते.
हां, मशागत होऊ शकते बुवा.
किती आहे?
नाहीतर ही जवळजवळ माझ्याकडे एक परतन जमीन आहे एक, हा मग चार बिघा मका, पूर्ण मका आहे.
अच्छा. पूर्ण मका आहे.
आता त्या आता खत मारणं चालू आहे आता सध्या तरी. आता बघू आता संध्याकाळपर्यंत काय त्याचं काय नाही.
अच्छा.
हां हां.
मका लावलेला आहे, काही मूग आहे.
हां.
आता पाऊस आता थोडा बंद झालेला आहे, त्याच्यामुळे आता कोळपणी सुरुवातीला झालेली आहे.
हां. सततचा पाऊस सुरू होता.
हा सतत पाऊस सुरू असल्यामुळे पिंगटपणा पिकांनी धरलेला आहे.
हां. आणि वाफ नसल्यामुळे मग
हा हा वाप वाप असल्यामुळे पिंगटपणा प पकडतो ना.
हां, हां.
हा, त्याच्यामुळे मेहनत नाही होत नाही ना शेतांची.
आ- आता हम्म.
हा, पिकाची मेहनत झाली, खतमूत झाला तर फळकतं पीक.
बरोबर बरोबर.
हा,
आता उग पावसाने आता उघडीप दि
एकदम गारेगार झालेला आहे पाऊस एकदम. आता शांत थोडंसं देवा माझे देवाला प्रार्थना आहे.
म्हणजे काही दिवस विश्रांती हवी.
हा
म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेतीची मशागत करताय.
हा शे मशागतला सौड भेटून जाईल, पीक पीक पाण्याला चाल भेटून जाईल.
बरोबर. बरोबर.
हा,
किती आहे दादा आपलं हे क्षेत्र?
हे पाच बी घे सर.